माझं नाव मलकारी चंद्रामा आयवळे.
आता पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार कोण होणार आहे? कोण वाटतंय तुम्हाला?
आता हे नानाचं उपकार लय आहे इथं. मग नानाचा, आता नानाचा मुलगाच उभारला आहे म्हणल्यानंतर मग ते त्याच्या उपकाराचं फेट त्याला आता मुलाला तर करायला नको.
बर, मग आता अवतडे आहेत की आमदार इथं?
ते काय आहे ते किती आता सगळ्याला दिसतंयच की आता ते आता हाय पुढचं कशाला आम्ही सांगायला लागतंय.
बरं, आता काय काय करायचं काय आता?
आता काय नाही, मग भालकेलाच द्यायचं, भगीरथ नानालाच.
भगीरथ भालकेंना.
हा, ते त्याच्या वडिलाचा उपकार जास्त आहे. तर गोर गरीब श्रीमंत सगळ्याला किती हातभार लावा, कुणी बी फोन निम्या रातच्याला जरी लावलं तरी त्यांनी फोन उचलून त्यांनी सल्ला दिला आहे आम्हाला. आम्ही घेतला आहे सल्ला. आणि कोरोनाच्या वेळेला माझ्या सोनालाच मी दवाखान्याला घेऊन गेलो, तो कुणी धरलं नाही. मग मी वैतागून शनी पुन्हा म्हणलो, नानाचा नंबर कुठं आहे? पोराला म्हणलो, नाना नंबर कुठं आहे दे मला लावून म्हणून. माझ्या पोरानं मला नंबर लावून दिला. नानाला बोललो, रात्रीचे 12 वाजले होते. नाना म्हणलं ना, इथं मी माझ्या सोनाला घेऊन आलो आहे.